अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी माझे अनुभव सांगणार आहे तुम्हाला आणि मी प्रेग्नेंट राहण्यासाठी कोणती स्वामींची सेवा केली आणि उपाय केले, ह्या सेवेंचे माझे अनुभव. मला प्रेग्नेन्सी राहावी म्हणून मी काय सेवा केली. आता सध्या मी प्रेग्नेंट आहे. मला सध्या 5वा महिना चालू आहे आणि स्वामींच्या कृपेने सगळं नॉर्मल आहे. माझं लग्न होऊन 3 वर्ष झाले. माझं शिक्षण चालू असल्यामुळे आम्ही बेबी प्लॅनिंगसाठी ट्राय करत नव्हतो. नंतर शिक्षण झाल्यानंतर मी ट्राय करायचा प्रयत्न केला, पण नंतर एक प्रॉब्लेम होता मला की माझ्या पिशवीला गाठ होती. त्याच्यामुळे मला भीती वाटत होती की मला बेबी होईल न होईल, म्हणून आम्ही प्लॅनिंग करायचं तरी ट्राय केलेलो. 7-8 महिने ट्राय केल्यानंतर मग मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. मग मी अक्कलकोटला गेले. मग मी तिथे स्वामींना म्हटलं की मला बाळ होऊ द्या आणि तिथं मी तिथं मठात जाऊन नंतर नारळ आणि खडीसाखर ठेवला. माझ्याकडे स्वामींची मूर्ती, माळ हे काहीच नव्हतं. मग मी तिथे स्वामींना लागणारे सगळे वस्तू घेतले. मूर्ती, माळ, वस्त्र, ही नातर, स्वामीचरित्र सारामृत पोथी हे सगळं तिथून घेतलं. नंतर लगेच पुढच्या गुरुवारपासून तर मी स्वामी सेवा करायला लागले. नंतर पुढच्या गुरुवारी 11 गुरुवार करायचं मी ठरवलं. मग 11 गुरुवार करायला सुरुवात केली. पहिल्याच दिवशी संकल्प केला आणि जर गुरुवारी पूर्ण 21 अध्याय पाठ केले, 11 माळी जप केला आणि 11 वेळा तारक मंत्र म्हटलं. सगळं झाल्यानंतर आरती करायचं. आणि रोज मी म्हणजे एनी टाईम पण रोज एक माळ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप केला आणि 11 वेळा तारक मंत्र म्हटलं. आणि ह्या सेवेमुळे मला आज प्रेग्नेन्सी राहिली आहे. स्वामींच्या कृपेने सगळं नॉर्मल आहे. आज मी खूप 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 खुश आहे आणि स्वामींच्या कृपेने आज सगळं माझ्या मनासारखं होत आहे. आणि मी कितीही स्वामींची आभारी असं म्हणजे मांडलं ना, thank you कितीही बोललं ना तरी पण ते खूप कमी आहे. मी आज स्वामींना असं खूप मानायला लागले.